नमस्कार, मी अभिजित करंडे, Mumbai तकमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कालपासून मोठी धुमश्चक्री चालू आहे आणि त्याचं कारण आहे कॉमेडियन Kunal Kamra यांनी केलेलं विधान किंवा त्यांनी एका प्रकारे विनोदाच्या अंगाने काल केलेली काही विधानं जी आहेत ती शिवसेनेला बोचलेली आहेत. शिवसेनेच्या नेत्यांनी Kunal Kamra यांच्या विरोधामध्ये थेटपणे कारवाईची मागणी केली आहे. पण त्याआधी ज्या स्टुडिओमध्ये Kunal Kamra यांचा शो शूट करण्यात आला त्या HABITAT स्टुडिओ ची तोडफोड करण्यात आली आणि आता त्याला नोटीस देण्यात आलेली आहे. तिथे काही अनधिकृत बांधकाम आहे याची सुद्धा तपासणी चालू आहे. पण शिवसेना पक्षाच्या प्रमुख म्हणजे एकनाथ शिंदे जे आहेत त्यांच्याबद्दल असं काय बोललं गेलंय की एवढं शिवसेनेच्या नेत्यांना त्याचा त्रास झाला आणि कुणाल कामरावरतीच कारवाईची मागणी का होतीये? आणि या सगळ्या अंगांना आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी शिवसेनेचे नेते आमदार अर्जुन खोतकर साहेब आहेत. खोतकर साहेब, असं काय कुणाल कामरांनी म्हटलं की जे तुम्हाला फार त्रासदायक ठरलं?
हे बघा, घटनेचं कलम 119 हे तुम्हाला फ्रीडम देतं बोलण्याचा, वागण्याचा, चालण्याचा. हा घटनेने तुम्हाला अधिकार आहे. पण घटनेचा कलम 19(2) काय म्हणतं? तुम्हाला काहीही नाही बोलता येणार, तुम्हाला काहीही नाही करता येणार. उदाहरणार्थ तुम्हाला कपडे काढून रस्त्यावर फिरता येणार नाही, तुम्हाला रस्त्यावरती शिवाय देता येणार नाही. मग हा काय प्रकार आहे? आमच्या नेत्यावर जर अशा पद्धतीने चिखलफेक होत असेल, आमच्या नेता नाही व्यंग, मग तुम्ही त्याला नाव व्यंगात्मक, हे गोंडस नाव तुम्ही देऊन टाकता, टिप्पणी आहे ना.
पण त्यामध्ये व्यंगात्मक टिप्पणी आहे.
मग त्यामुळे शिवसैनिकांच्या भावना भडकल्या आणि शिवसेनेच्या भावना भडकल्यानंतर काही झालं तर त्याला काय जबाबदार कोण आहे? आणि शिवसैनिक मूळ तसाच आहे, मूळ शिवसैनिक तसाच आहे.
पण तुम्ही सत्तेत आहेत ना.
हो, असलं तरी काय झालं, सत्तेत असतो म्हणजे आम्ही काही सहन करू अशातला भाग नाही.
पण तोडफोड झाली किंवा अशा पद्धतीने व्हँडलिझम झालं तर त्याची जबाबदारी सरकारवर येते, कायदा हातात घेतला जाणार नाही ना.
मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, आमच्या सर्वोच्च नेत्यावर टीका जर केली तर त्याला असंच उत्तर मिळणार आहे आणि असंच उत्तर आम्ही देऊ. आम्ही नाही घाबरणार या अशा गोष्टी
म्हणजे कायद्याच्या भाषेला किंवा कायद्याला काय अर्थ राहणार नाही अशी टीका झाली तर.
नाही. मग शेवटी त्याला आवरलं पाहिजे, त्यांना आवरलं पाहिजे ना. आम्ही होऊन अंगावर गेलो का? मुळात नाही. आम्ही होऊन काही केलं का? मुळात नाही. त्यांनी हे ऍक्शनला रिॲक्शन आहे, ऍक्शनला रिॲक्शन आहे. त्यामुळे सर्वोच्च नेत्यावरची टीका आम्ही सहन करणार आहे आणि मूळ शिवसैनिक तसाच आहे, रिॲक्ट करणार आहे. त्यामुळे मूळ शिवसैनिकाच्या स्वभावाला आम्ही दाबू शकणार नाही.
पण ज्या वेळेला महाविकास आघाडीचं सरकार होतं, तुम्हाला आठवत असेल, तुम्ही त्यावेळेला शिवसेनेमध्ये होता, एक अखंड शिवसेना होती त्यावेळेला. एक अभिनेत्री आहेत कंगना राणावत, त्यांनी काहीतरी एक टिप्पणी केली, एक ट्विट केलं, त्याच्यानंतर त्यांचं घर जे आहे किंवा त्यांचं जे कामाचं ठिकाण होतं ते बीएमसीनं पाडण्याचा प्रयत्न केला किंवा त्याच्यावर कारवाई केली. त्यावेळेला याच विधानसभेमध्ये बोलताना विरोधी पक्षनेते असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलं होतं की हे काही पाकिस्तान आहे का, इथं कायद्याचं राज्य आहे, तुम्हाला असं करता येणार नाही. कुणीतरी एखादं ट्विट केलं, कुणीतरी एखादं वक्तव्य केलं म्हणून तुम्हाला अशा पद्धतीनं कायदा हातात घेता येणार नाही. मग आता असं काय बदललं? मग आता कायदा हातात घेता येतोय का? आता अशा पद्धतीनं काम करता येतंय का? असा प्रश्न विचारला जातो. विरोधक म्हणतात की मग त्यावेळेला जे बोलले होते फडणवीस साहेब किंवा त्यावेळेला जे लोक त्याच्यावरती टीका करत होती ती आज काय करतायत?
तेव्हा तेही तोडणारे शिवसैनिक होते आणि हेही तोडणारे शिवसैनिकच आहे. परंतु ठीक आहे, भावना अनावर होतात आणि त्या भावने अनावर झाल्यानंतर या प्रसंगाला समोर जावं लागतं आणि या प्रसंग घडला आमच्या कार्यकर्त्याकडून. ठीक आहे, हा शिवसैनिक आहे.
ते काय शिवसेनेचं काय मला कळत नाही. नारायण राणेंना महाविकास आघाडीचं तुमचं सरकार होतं त्यावेळेला त्यांना तुम्ही जेवत्या ताटावरून अटक केली का? तर त्यांनी मुख्यमंत्र्यांबद्दल एक विधान केलेलं होतं, तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याबद्दल. तुम्ही कंगनाचं घर तोडलं, तुम्ही सत्तेत आलात की तुम्ही कुणाल कामराच्या स्टुडिओवरती, म्हणजे तो जिथं काम करतो तिथं हल्ला केला. तुमच्यासोबत सत्तेत बसायचं म्हणजे तोडफोडीला सामोरं जायचंच आहे, याची तयारी ठेवायची आता फडणवीस साहेबांनी.
<laughs> नाही, असा भाग नाही. हा खरं तर शिवसैनिकांच्या मनातला राग आहे आणि हा राग अशा पद्धतीने व्यक्त झालेला आहे. आम्ही ठीक आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेब समज देतील त्या सर्व लोकांना.
समज देतील असं वाटतंय तुम्हाला?
हा ठीक आहे, आम्ही सांगू बा, आपण वेगळ्या पद्धतीने काहीतरी करू.
मी मूळचे शिवसैनिक आहेत.
हो,
मी आता तुम्हाला इतक्या 20-25 वर्षापासून बघतोय, आम्ही 25 वर्ष 40 वर्षापासून तर तुम्ही शिवसेनेत आहे, 90 पासून बघतोय आम्ही तुम्हाला.
40 90 पासून.
मला असं काय वाटत नाही की तुम्ही अशा पद्धतीची समज जी आहे ती काही शिवसैनिकांना पुरते, कारण की शिवसैनिक मुळात आक्रमक आहे. पण शिवसेनेला आपण सत्तेत आहोत याचा विसर पडतो का मग?
नाही, काय होतं माहितीये का, आमचे काही श्रद्धास्थान असतात, काही आमचे वरिष्ठ नेते असतात. एक तर आपण आई वडिलाला बोलल्याला सहन करू शकतो का? शिवसेना प्रमुखावर बोलल्यानंतर संपूर्ण राज्य पॅक होऊन जायचं, बंद होऊन जायचं. शेवटी ते शिवसेना प्रमुखांच्या प्रती आमच्या भावना होत्या. आज दुर्दैवाने शिवसेना प्रमुख नाहीत, त्यांच्या जागेवर आम्ही माननीय शिंदे साहेबांना बघतो. ज्या भावना शिवसेना प्रमुखाबद्दलच्या होत्या त्याच भावना आमच्या एकनाथ शिंदेबद्दलच्या आहेत. त्यामुळं त्या भावना कुठेतरी कार्यकर्त्यांच्या उचमतात आणि त्यातून घडतंय.
मला हे कळत नाही की असं काही Kunal Kamra नवीन बोलला नाही. म्हणजे त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो, मी असं काही त्याचं कारण सांगतो, आधी एक्सप्लेनेशन देतो, नाही तुम्ही म्हणाल की असं कसं काय म्हणतात.
तुम्ही काही कारण सांगलं तरी आम्हाला ते पटणार नाही.
नाही नाही, ऐका ना, नाही नाही, बघा ना, आदित्य ठाकरे म्हणाले होते की ते गद्दार आहेत असं आदित्य ठाकरे 2022 पासून म्हणतात, पक्ष फुटल्यापासून.
आमच्या नेत्याच्या विरोधात बोललं तर आम्ही बोलणारच आहे, ठोकणारच आहे, आम्ही ठोकणारच आहेत.
उद्धव ठाकरे म्हणतात माझे वडील चोरले असं उद्धव ठाकरे पहिल्यापासून म्हणतात. पक्ष फोडला असं स्वतः अजितदादा पवार म्हणाले. अजितदादा पवारांचं एक भाषण आहे, त्या भाषणात ते असं म्हणतात की यांच्या गाड्या निघाल्यानंतर ते असं म्हणाले की लोकच म्हणतात की बघा खोकेवाले निघाले, खोकेवाले निघाले, त्यात काय चूक आहे, गद्दार आहेत. तर आता मग असं वेगळं काय बोलला Kunal Kamra की तुम्हाला राग आला? Kunal Kamra तर कमीत कमी तो जोकिंगली बोलला, हे तर सिरियसली टीका करत होते तुमच्यावरती.
नाही नाही नाही, त्यांनाही आम्ही उत्तर दिलेलंच आहे.
हा हम्म
तुम्ही बघा, त्यांना उत्तर दिलं, असंही मैदानात बी उत्तर दिलं आणि मतपेटीतून सुद्धा उत्तर दिलेलं आहे.
हम्म हम्म
त्यामुळं जनतेने कौल आमच्या बाजूने दिलेला आहे, उत्तर आमच्या बाजूने दिलेलं आहे. तसाही त्यांना उत्तर भेटलं ना, असंही उत्तर भेटलेलंच आहे. आणि यालाही भेटेल, इथून पुढच्या काळात जो कोणी करेल त्यालाही भेटेल.
नाही, पण लोक असं म्हणतात की तुम्हाला या वेळेला तुम्ही हे प्रकरण यासाठीच उचलून धरलं किंवा कुणाल कामराचं जे प्रकरण आहे की जुन्या काळातली सगळी वक्तव्य आहे, त्यात काही नाविन्य नव्हतं, तरी सुद्धा तुम्ही यासाठी उचललं कारण गृहमंत्री जे आहेत ते त्याच्यामध्ये उत्तरदायित्व ठरतात आणि तुम्ही इंटरनल स्पर्धेमधून हे सगळं होतं. शिवसेना भाजपची एक अंतर्गत स्पर्धा चालू आहे, कोण जास्त मोठा. आता जेव्हापासून फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि गृहमंत्री झाले तेव्हापासून हे सतत चालू आहे.
नाही नाही नाही, हे तुमच्या मनातले मांडे आहेत, हे आमच्या मनातलं काही नाही. आम्ही सर्व आतून एक आहेत. माननीय शिंदे साहेबांनी, माननीय देवेंद्रजींनी वारंवार सांगितलेलं आहे की आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा काही हे नाही, आम्ही एक आहोत, तिघं एक आहोत, काय विषय नाही.
पण तिघं एकत्र असलं तरी असं दिसत नाही ना. म्हणजे सभागृहात बघा तुम्ही, कारण आता ज्या ज्या वेळेला किती स्थगित्या मिळाल्या फडणवीस साहेब आल्यानंतर, म्हणजे उद्योग खात्यातील असेल किंवा नगर विकास खात्यातील असेल किंवा इतर गोष्टींच्या काय बाकीच्या तुमच्या शिवसेने संबंधित खात्यातील असेल, एका प्रकारे ती धगधग आहे किंवा ती खदखद आहे.
हा, ते काही प्रमाणात आहे आमच्या मनामध्ये.
हा,
जसं की आता तुम्ही जे सांगितलं स्थगित्या वगैरे, आता मी ज्या बाजार समितीचा सभापती, त्या बाजार समितीच्या सभापतीच्या पदाला निवडणुकीला स्थगिती देऊन टाकली
का करतात असं?
राहुलने. अच्छा, तर का दिले आता हे आम्ही ते विचारलं, माननीय देवेंद्रजी बोलले त्यांना मंत्री महोदयाला की ते उठवा म्हणता पडतो, तरी स्थगित देऊन टाकली. मग अशा याच्यातून मन नाराज होतं ना.
भाजपच्या नेत्यांकडून जाणीवपूर्वक दुखावण्याचा प्रयत्न होतोय शिवसेनेला, कारण की बघा तुमचे 57 आमदार आहेत आणि ते निवडून येण्यासाठी लाडकी बहिणीचा मोठा वाटा होता, मुख्यमंत्री शिंदे साहेब होते.
ओ, मी पण त्यातला घटक आहे ना. माझ्या बाजार समितीच्या निवडणुकीला स्थगित द्यायचं कारण काय होतं? का दिली? मला विचारून देता आलेच ते ना, आम्हाला न विचारता परस्पर देऊन टाकली. त्यामुळं संघर्ष याच्यातून तयार होतो.
विधानसभेमध्ये आता हे उघड झालेलं आहे की शिवसेना भाजपमध्ये एक संघर्ष आहे, तो आक्रमकतेवरती आहे, तो हिंदुत्वावरती आहे, तो सत्तेवरती आहे आणि तो दोन पक्षातल्या चढाओढीवरती आहे.
नाही
उदाहरणार्थ समजा आता औरंगजेबाच्या कबरीचा मुद्दा निघाला. औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावर 2 दिवस रान तापले, सगळ्या पक्षांनी रान तापवलं, पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं ज्या वेळेला कान टोचले त्याला विहिप बाजूला झाली, संघ बाजूला झाला आणि भाजप पण बाजूला झाली, पण शिवसेना म्हणली आम्ही सोडणार नाही, आम्ही कबर उखडणार.
हो, शेवटी जो सिनेमा आता आला त्या सिनेमातून, छावामधून तरुणांच्या भावना उचंबळ आल्या आणि त्यातून ते सर्व समोर उभा राहिलं आणि लोकभावना होती ती.
छावा.
आम्ही बोललो काय, लोकभावनेच्या पलीकडचं काहीच बोललो नाही. लोकभावना होती की ही कबर इथं ठेवली नाही पाहिजे, तर ते आम्ही लावून धरलं. बाकी काय विषय येतो त्याचा
मग तुम्हाला असं वाटत नाही की संघाचा जो आदेश आहे किंवा ज्या संघाचा सपोर्ट तुम्हाला निवडणुकीमध्ये होता त्या संघानं सांगितलं की आता हा काही रिलिव्हंट मुद्दा नाही, तुम्हाला वाटतंय की हा रिलिव्हंट मुद्दा आहे का नाहीये शिवसेनेच्या मते?
नाही. ठीक आहे, त्या मुद्द्याबद्दल माननीय एकनाथ शिंदे साहेब निर्णय घेतील. आता त्यांचा आदेश आला की आम्ही एका मिनिटात विड्रॉल होऊन जाऊ.
पण तुम्हाला काय वाटतं रिलिव्हंट मुद्दा आहे का नाहीये?
नाही, आता माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे आमच्यासाठी अंतिम आदेश आहेत.
मग एकनाथ शिंदे साहेबांची भूमिका ही होती की आपल्याला औरंगजेबाच्या कबरीच्या विरोधामध्ये रान उठवायचं.
नाही, ही जनभावना, जनभावनेप्रमाणे आम्ही उचललंय.
जनभावना जी आहे ती अशी होती की तुम्ही प्रशांत कोरटकर असेल, राहुल सोलापूरकर असेल यांच्या विरोधात कारवाई झाली पाहिजे, पण ती कारवाई झाली नाही.
झाला ना,
ती का होत नाही असं तुम्हाला वाटतंय?
कोरटकर उचलला ना आज.
पण त्याला आता एक महिना लागला.
हो, दुर्दैव आहे ते, पण ठीक आहे. आता तो कोणी माणूस गायबच झाला, त्याला कसं शोधायचं?
गृह खात्याचं अपयश आहे, कारण पोलीस बंदोबस्तात फरार झाला ना तो.
नाही नाही, खूप खूप गृह खात्यानेच अटक केलं त्याला.
नाही, पोलीस बंदोबस्त दिला होता घराला त्याच्या, आणि तो पोलीस बंदोबस्त असताना तो फरार झाला.
हा हा, तो मागून पळून गेला, त्याला काय करणार आहे?
पण दुसऱ्या बाजूला तो फहीम शेख जो होता, नागपूरची दंगल झाली, तो फहीम जो होता त्याचा मुख्य आरोपी आहे तो दंगलीतला, आणि ती दंगल झाल्यानंतर फहीमचं घर पाडण्यात आलं. आता तुम्हाला पण माहिती आहे की युपीमध्ये बुलडोजर राज आहे योगी बाबांचं.
हो,
आता इथं पण एक नवीन बुलडोजर राज महाराष्ट्रामध्ये उद्याला येते असं वाटतंय. आणि इकडे तुम्ही त्यांची घरं पाडताय, म्हणजे ज्या वेळेला जी दंगलीत समाविष्ट आहेत. पण ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पळपुटे म्हटलं, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मावर आक्षेप घेतला, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यावर आक्षेप घेतला सोलापूरकरांनी, त्यांना म्हटलं की हे लाच देऊन आले, त्यांच्या घरांवर कारवाई नाही केली तुम्ही.
बरोबर केलीच पाहिजे कठोर कारवाई. आम्ही मागणीच करतो ते, त्याचं घरच काय पण त्याला उद्ध्वस्त करून टाकलं पाहिजे. छत्रपतीवर अपंग टिप्पणी करायची हिंमत होती कशी? कोरटकर असो का फोरटकर असो का कोणी सोलापूरकर असो कोणी असो, हिंमत होती कशी? मी आता माझे शब्द जातील बाजूला, माझा संयम सुटल, पण अशा हरामखोरांचा बंदोबस्त केलाच पाहिजे.
बंदोबस्त करण्यामध्ये आपण कमी पडलो, एक महिनाभर लागला.
आणि ते करतील ना शिवसैनिक, चिंता करू नका, शिवसैनिक करतील.
शिवसैनिक करतील, म्हणजे शिवसेना इथं पण आपली भूमिका बजावणार रस्त्यावर.
हा, शिवसैनिक करतील ना, तुम्ही चिंता करू नका, करू त्याचा कार्यक्रम करू ना.
ज्या मुद्द्यावरून आपण सुरू झालो होतो त्यातला एक प्रश्न माझ्याकडून राहून गेला म्हणून मी तो विचारतो, परत असं राहू नये. आदित्य ठाकरे पोडियमवरती आले, त्यांनी बाईट दिला आणि ते असं म्हणाले की कुणाल कामरांनी तर कुणाचं नावच नव्हतं घेतलं गद्दार म्हणून किंवा खोके म्हणून किंवा काय, मग यांना का लागलं, यांनी स्वतःला का ते लावून घेतलं, हे स्वतःलाच का गद्दार म्हणतात, ह्यांना स्वतःला का असं वाटतं आपण पक्ष चोरलाय? कुणाल कामरानं कुणाचं नाव घेतलं?
नाही बघा, थेट नाव नाही घेतलं तरी तो इशारा आणि ते बोलणं 100% याच दिशेने होतं. आता आम्ही काय राजकारणातले आजचे नाहीत, आम्ही 90 पासून या सभागृहात या इमारतीत आहोत, आम्हाला सर्व कळतं नाही या गोष्टीचं. आदित्य ठाकरे तरुण आहेत अजून, त्यांना खूप शिकायचं आहे, भविष्यवी आहे त्यांना, त्यांनी इथं येऊन धडे घ्यावे शिकण्याचे, चांगलं शिकावं, चांगलं ऐकावं, डिबेटमध्ये भाग घ्यावा, अशी माझी सूचना आहे त्यांना.
पण ते म्हणतात की इथे डिबेटमध्ये भाग घ्यायला तुम्ही बोलू कुठे देतात, ते बोलायला उभे राहिले शिवसेनेचे लोक की तिकडून 150 लोक उभे राहतात असं म्हणतात.
नाही नाही, पण आम्ही तसा प्रयत्न कधी केला नाही. उलट पक्षी बोलून दिलं पाहिजे या मताचे आम्ही.
पण तिकडे त्यांनी राज्यपालांकडे तक्रार केली की आम्हाला बोलू दिलं जात नाही, तिकडे अध्यक्ष जे आहेत ते अध्यक्ष सुद्धा पक्षपाती भूमिका घेतात, जो बिझनेस आहे हाऊसचा तो बिझनेस ऑर्डरमध्ये नसतो, त्याच्यामध्ये एका दिवशी अनेक लक्षवेधी मांडल्या जातात आणि मग हे सगळं जे काही चालू आहे त्याच्यामध्ये मुख्य मुद्द्यांची चर्चाच होत नाही.
नाही, आता यामध्ये विधान भवन किंवा हा संपूर्ण परिसर माननीय अध्यक्षांच्या याच्या खाली आणि त्याच्यावर टिप्पणी करता येत नाही आम्हाला. जे अध्यक्ष ठरवतील ते अंतिम आहे आणि अध्यक्ष नियमाने काम करतात.
ह्या अधिवेशनात तुम्ही 40 वर्ष झालं आहात. तुम्ही मध्ये एखाद्या वेळेला तुमचा पराभव झाला गेल्या वेळेला, पण तुम्ही सातत्यानं लोकजीवनामध्ये आहात, सामाजिक जीवनामध्ये आहात. काय मिळालं खोतकर साहेब या अधिवेशनातून लोकांना, असा प्रश्न लोक का विचारतात तुम्हाला सांगतो. महाराष्ट्रावरती 9.5 लाख कोटीचं कर्ज आहे.
100%.
महाराष्ट्रातनं 45,000 कोटीच्या तुटीचा अर्थसंकल्प सादर केला. बेरोजगारी आहे. तुमच्या भागात कापूस होतो त्याला दर नाहीये, सोयाबीन होतं त्याला हमीभाव मिळत नाहीये, म्हणजे 4800 हमीभाव तो सुद्धा मिळत नाहीये. तूर 12,500 रुपये जी होती क्विंटलला ती 7,500 रुपये त्याचा हमीभाव आला, ती पण मिळत नाहीये. दुधाची अवस्था तीच आहे. कांद्यावरचं निर्यात मूल्य अजून पण सरकारनं कमी केलेलं नाहीये.
हो,
त्यातल्या एकाही प्रश्नाची चर्चा या सभागृहात झाली नाही. तुमची चर्चा झाली अबू आसिम आझमीवरती, औरंगजेबाच्या कबरीवरती, त्यानंतर नागपूरची दंगल भडकली, त्यानंतर झालं ते कोरटकर प्रकरण. कोरटकर प्रकरणावरती तर फार 30 सेकंद बोललं गेलं, 30 ते 50 सेकंद. त्यानंतरची चर्चा झाली ती थेट काय कुणाल कामरावर. कुठला शेतकऱ्याचा कुठला असा मुद्दा आहे, कुठला कष्टकऱ्याचा मुद्दा आहे, कुठला नोकरदाराचा मुद्दा आहे, कुठला बेरोजगाराचा मुद्दा आहे की ज्याच्यावरती इथे चर्चा झाली?
हे बघा, तुमचं म्हणणं अत्यंत रास्त आणि अपेक्षित आहे किंवा हे सभागृह भरतं, सर्व सभागृह यातून शेतकऱ्याला, व्यापाऱ्याला सर्वांना न्याय मिळाला पाहिजे, ही गोष्ट खरी आहे. परंतु जे काही कामकाज समोर येईल त्या कामकाजावरती विचार अध्यक्षांना करावा लागतो आणि असं होत नाही. तुम्ही विचार करा, तुम्ही भावाच्या बद्दल बोलला, ते जागतिक बाजारपेठेशी निगडीत आहे. भाव काय महाराष्ट्र विधानसभा ठरवत नाही, भाव काय मंत्रिमंडळ ठरवत नाही. हे भाव ठरवणारी वेगळी सिस्टीम आहे, ती जागतिक बाजारपेठेशी निगडीत आहे. परंतु त्यातल्या तर तुम्ही का म्हणत नाही की आम्ही सोयाबीनला अनुदान दिलं? तुम्ही काय सांगत नाही बाकी तर आम्ही भावाने आम्ही माल घेऊ लागलो, हे घेऊ लागलो ना राज्य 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 दुधाच्या भावामध्ये.
पण बघा ना खोतकर साहेब, तुम्ही शेतकरी नेते आहात, तुम्ही ग्रामीण भागातून, तुम्हाला पूर्ण शेतीचं अर्थकारण माहिती आहे आणि मी पण ग्रामीण भागातून येतो.
हा 100% आहो. हो
डीओसी निर्यात केली तर दर वाढेल की नाही वाढेल?
हो,
पण डीओसी निर्यात होत नाही पोल्ट्री आणि पशुखाद्याच्या लॉबीमुळे, हे तर सत्य आहे. तुम्ही एकीकडे पामतेल आयात करताय आणि तुम्ही सोयाबीनला भाव मिळत नाही. तुम्ही डीओसी निर्यात करायला परवानगी का देत नाही हे तुम्ही केंद्र सरकारला विचारू शकता. केंद्रात तुमचं सरकार आहे, राज्यात तुमचं सरकार आहे आणि जर तुम्ही डीओसी निर्यात केली तर हा दर 10,000 जाऊ शकतो, हे तुम्हाला कम्प्लीट माहिती आहे.
अगदी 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 मी तुमच्या मताशी 100% सहमत आहे.
हम्म,
अशाच प्रश्नावरती चर्चा व्हायला पाहिजे.
हम्म,
परंतु काळाच्या ओघामध्ये असे प्रश्न समोर येतात, सभागृह जज्बाती होतं, सभागृहामध्ये वेगळे विषय उठले जातात आणि त्यामुळं हे प्रश्न बाजूला पडतात.
हम्म, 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 हम्म,
दुर्दैव येते. या डिबेट जे आम्ही 90ला सभागृहात आलो, 90ला डिबेट किती चालायचं मला आठवतंय की सकाळी सभागृह सुरू झालं, दिवसभर चाललं, रात्रभर चाललं, दुसऱ्या दिवस सकाळपर्यंत चाललं सभागृह, सकाळी 9 वाजेपर्यंत चाललं आणि 9ला आम्ही आंघोळ गेलो दुसऱ्या दिवस.
हम्म, हो, हम्म, बापरे, क्या बात, बापरे,
म्हणजे ते डिबेट आम्ही बघितलं. मुख्यमंत्री बोलायला उभा राहिले की संपूर्ण आमदार पळत यायचे, मुख्यमंत्री काय बोलणार आहेत, मुख्यमंत्री काय बोलणार आहेत.
हम्म,
मला असं वाटतं की नवीन सदस्यांनी थोडंसं सभागृहात बसलं पाहिजे, डिबेटमध्ये भाग घेतला पाहिजे. आम्ही बी आज बी येतो आणि पूर्ण वेळ सभागृहात थांबतो.
मी बघतो तुम्हाला, तुम्ही बसता,
आम्ही पूर्ण वेळ बसतो आम्ही. मला असं वाटतं की
पण तुमच्या पक्षातले काही काही सदस्य तुम्हाला वेलमध्येच दिसतात जास्त, त्याचं काय करायचं? ते मागून कोणी बोलायला उभं राहिलं की आता मी नाव घेत नाही, तुम्हाला माहिती आहे, कोकणातून आलेले सगळे ते 2-3 आमदार आहेत, ते एखाद्याने बोलायला सुरुवात केली विरोधी पक्षाच्या आमदारांनी की ते डायरेक्ट वेलमध्ये जातात आणि बंद करून टाकतात सगळं.
हो आता ते हा हा हो बोलतात. हा, चांगली पद्धत नाही. डिबेट होऊन दिलंच पाहिजे या मताचा मी, माझं वैयक्तिक मत आहे की डिबेट होऊन दिलं पाहिजे.
हम्म हम्म
आणि डिबेट झालं तर निश्चितपणे फार कंटेंट मिळतात.
हम्म हम्म
राज्याच्या कोणत्या भागात काय चाललं हे कंटेंट्स या ठिकाणी मिळतात.
हम्म
जयंत पाटील काय बोलतात, भास्कर जाधव काय बोलतात, आम्ही काय बोलतो, बाकी इतर सदस्य काय बोलतात, हे कंटेंट्स, चांगले कंटेंट्स निश्चितपणे आमदाराला सुद्धा ऐकायला आणि मिळतील कंटेंट, आणि त्या पद्धतीने आपल्या आपल्या भागात ते करू शकतात.
हम्म हम्म. बरं, आता मूळ मुद्दा असा आहे ना की ज्याच्यावरती सगळं चालू आहे, आजचा दिवस गेला अख्खा आणि कालची रात्र पण गेली. आम्ही काल रात्रभर तुमच्या कृपेने आम्ही अजिबात झोपलो नाही, आम्ही ते सगळं रिपोर्ट करत बसलो.
<laughs>
ठीक आहे. आता मुद्दा असा आहे की कुणाल कामराचं होणार काय पुढे?
कायदेशीर सर्व कायद्याच्या चौकटीत आणि कारवाई होईल त्याच्यावर. कायद्याच्या चौकटीत नंतर अजून कोणा बोलला तर मग शिवसेनेच्या कारवाईला समोर जावं लागेल.
तुम्ही अटक करणार
कायद्या आज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं, माझ्याच प्रश्नावर त्यांनी सांगितलं की गंभीर स्वरूपाची कारवाई करू.
काय? अटक करणार का सरकार?
मुख्यमंत्री महोदय त्या सूचक त्या शब्दामध्ये बोलले.
पण कुणाल कामरा तर तिकडे तामिळनाडूमध्ये जाऊन बसले.
कुठून जगाच्या कोपऱ्यात कुठे गेलं तर उचलून आणता येईल ना त्याला, काय आज नाही तर उद्या येईल.
पण ते अशा पद्धतीचे गुन्हे दाखल झाले की जसं काय तो कोरटकर तिकडं भाजपचं सरकार असलेल्या राज्यात जाऊन बसला होता, तिथं काय तिकडून त्याला उचलता आलं नाही शेवटपर्यंत. आता हा स्टॅलिन जिथं सत्तेत आहेत तिथे जाऊन बसले, डीएमके सत्ता असलेल्या राज्यामध्ये.
हा
त्यामुळं गुन्हे दाखल झाले, पण कारवाई, अंतिम कारवाई तुम्हाला अपेक्षित काय आहे?
नाही नाही, अंतिम कारवाई कायद्याच्या चौकटीत राहून सरकार तर तीच कारवाई करणार आहे.
पण तुम्हाला हे, मला असं वाटतं की तुम्हाला हे असं विचित्र नाही वाटत? बाळासाहेब ठाकरे हे उत्तम व्यंगचित्रकार होते आणि त्यांनी ज्या ज्या लोकांची व्यंगचित्र काढली तर ती अशाच पद्धतीची होती.
हो
म्हणजे शरद पवारांना त्यांनी मैद्याचं पोतं, शरद
हा, मी बोललो ना त्या विषयावर, मी बोललो त्या, पण त्यांनी कमरेच्या खाली असं नाही केलं ना काही.
पवारांना ते मैद्याचं पोतं म्हणायचे ना.
म्हणजे बाळासाहेब अत्रे असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, यांनी कमरेच्या खाली नाही केले कधी. हे हिची भाषा कमरेच्या खालची.
कुठला शब्द तुम्हाला जास्त लागला?
सुप्रीम कोर्टाबद्दल काय बोलला तो तुम्ही ऐकलं?
काय बोलला?
कमरेच्या खालच्या बोलला तो. सुप्रीम कोर्टाबद्दल काय बोलला?
हा हा, असू द्या, सांग आपण.
कमरेच्या खालचं तुम्हाला वाक्य सांगायचं आहे? अरे स्क्रीनवर सांगताय ना, स्क्रीनवर सांगताय ना, वाईट बोलला तो.
हा हा हा.
कमरेच्या खालची भाषा त्यांनी वापरली. कोर्टाबद्दल जर भाषा वापरत असेल तर मग कसं आहे?
दुसरे कुठले शब्द होते शिंदे साहेबांबद्दल बोललेले तुम्हाला लागले? हे तर सुप्रीम कोर्टाबद्दल.
मी नाही काढत ते शब्द तुमच्या.
तुम्हाला शिंदे साहेबांना किंवा शिवसैनिक, जी तुमची शिवसेना आहे त्याला गद्दार म्हटलं तर तुम्हाला राग येतो?
नाही, आम्ही मूळ शिवसेना असताना आम्हाला गद्दार कसे म्हणतो?
कसं गद्दार? लोकांनी सिद्ध करून या लोकशाहीमध्ये महत्व
ते इलेक्शन कमिशनने दिलेला निर्णय अजून सुप्रीम कोर्टात लागायचा ना निर्णय.
लोकांनी दिला ना निर्णय. लोकांनी कोणाचे लोक निवडून दिले जास्त, लोक कोणाच्या बाजूने जास्त?
खासदार त्यांची जास्त निवडून दिले, आमदार तुमची जास्त निवडून दिले.
आपण आमच्या बाजूनच निर्णय. खासदार दिले म्हणजे बरोबरीचेच आहेत ना खासदार, जास्त कमीच काय संबंध आला?
टाय मॅच झाली असं म्हणायचं
आमचेच आहेत.
टाय मॅच झाली असं नाही म्हणतायत, नाही म्हणतायत.
नाही
पण म्हणून मी विचारतोय की तुमच्या पक्षाची जी काही आतापर्यंतची व्यवस्था आहे त्या ती काही तोडफोड काही नवीन नाही पक्षाला.
हा हा
आज शिवसेनेचा उदय आणि शिवसेना वाढलीच या आक्रमक पवित्र्यामुळे.
हो.
पण जेव्हा कुठल्या कलाकारावरती, जेव्हा कुठल्या अशा पद्धतीच्या विनोदवीरावरती अशी टीका होते त्यावेळेला तुमच्याकडे टॉलरन्स नाही, सहनशीलता तुमची संपली असं म्हटलं जातं.
<laughs> नाही, सहन करणारा शिवसैनिक कसला बघतो? आपल्या नेत्यावर काही होत असेल तर तो सहन करणारच नाही. आणि आजही तुम्हाला मी छातीठोकपणे सांगतो, उद्या कोणी जरी बोललं तर याच पद्धतीचे उत्तर त्यांना मिळेल.
मग ते जर शिवसेनेचे नेते जे टीका करतात, तुमच्या आधीची शिवसेना म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते याच पद्धतीची टीका करतात, काय शरद पवारांच्या पक्षाचे लोक याच पद्धतीने टीका करतात, काँग्रेसच्या पक्षाचे लोक याच पद्धतीने टीका करतात, तुम्ही त्यांना अशाच पद्धतीने उत्तर द्या.
मग त्यांना उत्तर दिलंच की, दिलं की त्यांना दिलं त्यांचं.
त्यांच्याही घरांची तोडफोड करणार, त्यांच्या गाड्या फोडणार तुम्ही
तुम्ही नाही बघितलं का मागच्या कालखंडामध्ये?
काय?
मागच्या कालखंडात नाही झालं असं काही? मागच्या कालखंडात झालंच ना असं सर्व. ते म्हणले ते येऊन दाखवा, येऊन जाऊन आलो, बांद्याला जाऊन आलो, सर्व इथून वरळी जाऊन आलो, सर्व ठिकाण जाऊन आले ना. कुठं काय झालं? आव्हान केलं, आव्हान आम्ही सर्व पेललं.
म्हणजे याच्या पुढे आदित्य ठाकरे असतील किंवा शरद पवार पक्षाचे नेते असतील किंवा काँग्रेसचे नेते असतील, त्यांनी जर तुमच्या पक्षाबद्दल गद्दार किंवा खोके हे शब्द वापरले तर तुम्ही सोडणार नाही त्यांना.
मी वरच्या बघा, मी थोरले पवार साहेबाबद्दल कधीही बोलत नाही, मी वरिष्ठ नेत्याबद्दल कधी बोलत नाही.
हा, नाही, पक्षातल्या नेत्यांबद्दल
मी हा मग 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 जशाच उत्तर मिळेल सर.
त्यांच्या पक्षातल्या लोकांनी जर ही भाषा वापरली तर जसं तसं उत्तर मिळेल, शिवसेना सोडणार नाही.
होय, नाहीच होणार 100%.
पण तोडफोडीचं समर्थन कसं करता तुम्ही, मला हेच नाही कळत. तुम्ही आमदार, तुम्ही विधिमंडळात बसताय, कायदेमंडळात बसताय, कायदा करणाऱ्यांनी तोडफोडीचं समर्थन करणं हे डेंजर आहे, लोकशाहीसाठी डेंजर आहे.
हे आमचं आम्ही नाही करत, पण ते समर्थन नाही करत, परंतु हे लोकभावना आहेत लोकांच्या, आमच्या शिवसैनिकांच्या.
मग कायद्यानं कारवाई करा, तोडफोड करण्याचं काय?
आम्ही
तुम्ही तुरुंगात टाकायचं होतं, तुम्ही तोडफोड केली ही चूक केली असं वाटत नाही का?
तो प्रयत्न करू आम्ही,
नाही, पण तुमच्या लोकांनी चूक केली असं वाटत नाही का?
आणि तो प्रयत्न आम्ही शांत करण्याचा प्रयत्न करू, आम्ही शांत करण्याचा प्रयत्न करू,
चूक नाही केलेली. नाही नाही, जी तोडफोड झाली ती चूक आहे की नाही?
आम्ही शांत करण्याचा प्रयत्न करू आमच्या शिवसैनिकांना.
कायद्याच्या भाषेत त्याला काय म्हणायचं आपण?
जशा तसं उत्तर, टिट फॉर टॅट
मग त्यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे.
होऊन द्या ना, आम्ही काय घाबरत नाही कारवाईला.
जे नुकसान झालं ते कोण भरून देणार?
ठीक आहे, बघू जे न्यायालय निर्णय घेईल ते बघू,
पण तुम्ही सोडणार नाही.
तोडणार नाही.
पण तुम्ही कायदेमंडळात बसून पण त्याला चूक मानत नाही.
<laughs> नाही, असं नाही.
हा,
जे चुकीचं ते चुकीचंच असतं, जे खरं आहे ते खरंच असतं, परंतु भावनेला महत्व असतं, भावनेतून होऊन जातं ना. राज्यामध्ये होत नाहीत का? खून होतात, बाकी इतर गोष्टी होतात, ते कशामुळे होतात?
काही राग मनात गेला, तत्कालीन परिस्थिती असते, त्यातून होतं ते. शिवसैनिक हे तो होत असतं, त्याला काय.
पण हे घडू नये असं म्हणणं तुमचं.
ठीक आहे, टळलं तर बरं राहील दोन्ही बाजूने,
कळलं तर बरं राहील दोन्ही बाजू. म्हणजे थोडक्यात त्यांनी टिप्पणी नाही केली तरी पण तुमच्या बाजूनी पण ते कळायला पाहिजे की तोडफोड हे उत्तर नाही, एका बाजूनी नाही.
दोन्ही बाजूने नाही. चला, thank you.
थांबा. तर मुद्दा असा आहे की खोतकर साहेबांशी बोलण्याचा उद्देश हाच होता की जुने जाणते शिवसैनिक आहेत, हे काही आत्ताचे नवीन शिवसेनेतले नेते नाही आहेत. ते गेली 40 वर्ष काम करतात समाज जीवनात आणि राजकारणामध्ये सुद्धा, या विधिमंडळामध्ये सुद्धा ते 30-35 वर्ष आहेत. आणि म्हणून आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला की शिवसेनेची भूमिका काय आहे, कारण दोन शिवसेना भिडताना दिसतात आणि त्याचं जी डोकेदुखी आहे ती गृह खात्याला सहन करावी लागते. आणि त्यामुळं रस्त्यावरचा किंग कोण, म्हणजे एक काळ होता की शिवसेना मुंबई एका आवाजावरती बंद पाडायची. एक काळ होता की जी शिवसेना इथलं पिच वानखेडेचं उखडून टाकलेलं होतं पाकिस्तानच्या विरोधातली मॅच होऊ नये म्हणून, आणि ती शिवसेना नंतरच्या काळामध्ये बदलत गेली आणि त्या शिवसेनेचा चेहरा हा मवाळ चेहरा होत गेला. पण ती मवाळ झालेली शिवसेना शिंदेच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा आपल्या नव्या रूपात बघायला मिळते. कायद्याच्या भाषेमध्ये ते योग्य नाही हे निश्चितपणे म्हणावं लागेल. अर्थात खोतकर साहेब त्याच्याबद्दल संदिग्ध उत्तर देऊन ते स्पष्ट बोलणं टाळतात, पण त्याच्या बोलण्याचा एक हेतू मात्र निश्चित आहे की नसतं झालं तर बरं झालं असतं. पण या सगळ्यामुळं पुन्हा एकदा शिवसेनेच्या फुटीचं प्रकरण आणि त्यांच्यामुळे झालेल्या तोडफोडीचं प्रकरण गाजतंय. कायद्यानुसार आता कुणाल कामरावरती काय कारवाई होतीये हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल. कॅमेरामॅन सचिनसह अभिजित करंडे, मुंबई.